नमस्कार, कोकण तक लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण महाडमधील महाडमध्ये आज सकाळी नऊ पस्तीसला जी दुर्घटना घडली, येथे अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची रात्री महाड शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महाडमध्ये जी रात्री कॉर्नर सभा झाली, त्या सभेसाठी शिव शिवसेना उपनेत्या शिवसेना नेत्या सुषमाताई अंधारे या अ, सभेसाठी हा उपस्थित राहिल्या होत्या. तर त्यांना नेण्यासाठी आज सकाळी नऊ पस्तीसला त्यांना नेण्यासाठी जो हेलिकॉप्टर आला होता महाडमध्ये, त्या हेलिकॉप्टर तो जो हेलिकॉप्टर आहे तो आज त्या हेलिकॉप्टरचं अपघात झाल्याचं आपल्याला आपण पाहतोय. तो महाड शहरातील चिचकर या मैदानावरती लँडिंग होताना कोसळलेला आहे. आपण पाहताय की अ, हेलिकॉप्टर कोसळलं आहे, त्यातील पायलट जो होता ते सुदैवाने बचावलेला आहे. एकंदरीत या दुर्घटनेची एकंदरीत या दुर्घटनेचा जबाबदार येथील स्थानिक प्रशासन असल्याचं बोललं जातंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आरोप केला आहे की येथील ही जी दुर्घटना घडली तिला अ, स्थानिक प्रशासन जबाबदार आहे असं त्यांचा आरोप आहे. आणि आपण त्यांच्याकडून अ, सविस्तर माहिती घेऊच की या संदर्भात, अपघातासंदर्भात की नेमकं हे याला जबाबदार अ, प्रशासन कसं काय, किंवा ह्या ग्राउंडवरती हा जो अ, भिलारे मै अ, चिचकर मैदान आहे त्या मैदानावरती हेलिकॉप्टरचं जे लँडिंग होणार होतं सकाळी, ते लँडिंग का होऊ शकत नाही आणि त्या लँडिंग होताना हा ही दुर्घटना, एवढी मोठी दुर्घटना कशी घडली? जर ह्या अ, दुर्घ ह्या हेलिकॉप्टरमध्ये सुषमाताई अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये असत्यात तर आजला काहीतरी दुर् अ, वाईट अ, परिस्थिती निर्माण झाली असती असा अ, अ, हे अ, उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्त्यांनी अ, म्हटलंय. आपण पाहताय पोलीस प्रशासन येथे उपस्थित झालेलं आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या येथे अ, आलेल्या आहेत, परंतु कोकण आपण आपण हेलिकॉप्टर पाहूयात. महाडमधील चिचकर मैदानावरती हा हेलिकॉप्टर कोसळलाय. या हेलिकॉप्टरमध्ये ह्या आपण पाहताय हेलिकॉप्टर कोसळलेलं आपल्याला दिसतंय. बाजूलाच अग्निशमन दलाचे बंब उभे आहेत, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या गाड्या उभ्या आहेत, बाजूलाच पोलीस प्रशासन आहे. सुषमाताई अंधारे यांना नेण्यासाठीच हा हेलिकॉप्टर महाडमध्ये आला होता. महाड अ, मधील चिचकर मैदानावरती हा हेलिकॉप्टर लँडिंग होणार होता. लँडिंग होत असताना अ, अचानक अ, ही दुर्घटना घडलेली आहे. यामध्ये सुदैवाने अ, ह्या हेलिकॉप्टरचा पायलट बचावलेला आहे, त्याला कोणतंही मधलं जखम झालेली नाही. पूर्णतः हेलिकॉप्टर कोसळलेला आपण पाहताय. सुषमाताई अंधारे यांना नेण्यासाठीच हा हेलिकॉप्टर इथे लँडिंग होणार होतं. हो.